नमस्कार, Namaste Phaltan यूट्यूब चॅनलमध्ये मी वैभव गावडे आपले सहर्ष स्वागत करतो. नुकतीच फलटण कोरेगाव विधानसभा मतदारसंघाची निवडणूक संपन्न झाली आणि या निवडणुकीमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाचे सचिन पाटील 17,046 मतांनी विजयी झाले. या अनुषंगाने नमस्ते फलटणच्या माध्यमातून फलटण शहर असेल किंवा फलटण तालुक्यातील इतर 7 जिल्हा परिषद गट असतील, त्या जिल्हा परिषद गटनिहाय किती कुणाला मतदान मिळालं, कुठल्या गावातून कुणा किती मतदान मिळालं याचा आपण आढावा घेत आहोत. तर आजचा गट आहे विडणी जिल्हा परिषद गट. यापूर्वी आम्ही एक व्हिडिओ केला होता, पण काही तांत्रिक अडचणीमुळे त्या व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोचला नाही. आता त्या अनुषंगाने दुसरा व्हिडिओ करत आहोत. विडणी जिल्हा परिषद गटात 2 पंचायत समिती गण येतात. यामध्ये प्रामुख्याने सांगवी पंचायत समिती गण आणि विडली पंचायत समिती गण. तर सांगवी पंचायत समिती गणामध्ये सांगवी, सोनगाव, सरडे, राजाळे, सोमंथळी या गावांचा समावेश होतो. ही 5 गावांचा समावेश होतो. तर विडणी पंचायत समिती गणामध्ये विडणी, त्यात विडण्याअंतर्गतच माझेरी, धुळदेव, पिंपरद, टाकळवाडे, वडले या गावांचा समावेश होतो. तर आपण पाहूया या गावामधून कुणाला किती मतदान मिळाले. तर सुरुवातीला सांगवी पंचायत समिती गणातून विद्यमान आमदार सचिन पाटील यांना 1616 मतदान मिळालेलं आहे, तर दीपक चव्हाणांना 1544 मतदान मिळालेलं आहे. सोनगाव गावातून सचिन पाटील यांना 617 मतदान मिळालेलं आहे, तर दीपक चव्हाण यांना 389 मतदान मिळालेलं आहे. सरडे गावातून सचिन पाटील यांना 1499 मतदान मिळालेलं आहे, तर दीपक चव्हाण यांना 997 मतदान मिळालेलं आहे. राजाळे या गावातून सचिन पाटील यांना 1917 मतदान मिळालेलं आहे, तर दीपक चव्हाण यांना 1085 मतदान मिळालेलं आहे. सोमंथळी गावातून सचिन पाटील यांना 1425 मतदान मिळालेलं आहे, तर दीपक चव्हाण यांना 1036 मतदान मिळालं आहे. एकंदरीतच सांगवी पंचायत समिती गणातून सचिन पाटील यांना 7074 मतदान मिळालेलं आहे, तर दीपक चव्हाण यांना 5051 मतदान मिळालेलं आहे. एकंदरीतच या सांगवी पंचायत समिती गणातून सचिन पाटील यांना प्रत्येक गावातून आघाडी मिळाल्यामुळे सचिन पाटील यांचा सांगवी पंचायत समिती गणातून सुमारे 2023 मताची आघाडी मिळालेली आहे. तर आता पुढचा गट पंचायत समितीचा गण आहे तो विडणी. विडणी या गणातून प्रथम गाव येतं ते विडणी. विडणी गावातून सचिन पाटील यांना 3447 मतदान मिळालेलं आहे, तर दीपक चव्हाण यांना 3119 मतदान मिळालेलं आहे.
धुळदेव गावातून सचिन पाटील यांना 1030 मतदान मिळालेलं आहे, तर दीपक चव्हाण यांना 766 मतदान मिळालेलं आहे. पिंपरद गावातून सचिन पाटील यांना 1366 मतदान मिळालेलं आहे, तर दीपक चव्हाणांना 998 मतदान मिळालेलं आहे. तर टाकवडे गावातून सचिन पाटील यांना 586 मतदान मिळालेलं आहे, तर दीपक चव्हाण यांना 504 मतदान मिळालेलं आहे. वडले या गावातून सचिन पाटील यांना 449 मतदान मिळालेलं आहे, तर दीपक चव्हाण यांना 580 मतदान मिळाले आहे. एकंदरीतच या जिल्हा परिषद गटातून दीपक चव्हाण यांना एकमेव वडले गावातून 31 मताची आघाडी मिळालेली आहे. एकमेव गाव वडले गावातून आघाडी मिळालेली आहे, मात्र इतर कुठल्याही गावातून दीपक चव्हाण यांना आघाडी मिळाली नाही. इतर सर्व गावातून सचिन पाटील यांना आघाडी मिळालेली आहे. विडणी पंचायत समिती गणातून सचिन पाटील यांना सुमारे 6978 मतदान मिळालेलं आहे, तर दीपक चव्हाण यांना 5967 मतदान मिळालेलं आहे. एकंदरीतच विडणी पंचायत समिती गणातून सचिन पाटील यांना 1011 मताची आघाडी मिळालेली आहे. तर विडणी आणि सांगवी दोन्ही पंचायत समिती गणातून एक म्हणजे विडणी जिल्हा परिषद गटातून 3034 मताची सचिन पाटील यांना आघाडी मिळालेली आहे. आगामी काळामध्ये काही महिन्यातच जिल्हा परिषद व पंचायत समितीच्या निवडणुका होऊ घातलेल्या आहेत. या निवडणुकीच्या अनुषंगाने विडणी पंचायत समिती गणातून कोणी निवडणूक लढवावी आणि पंचायत समिती गणातून कुणी निवडणूक लढवावी, आपण ह्या कमेंटच्या माध्यमातून आम्हाला तुम्ही नावे सुचवावी, त्या कमेंटचा आम्ही निश्चित स्वागत करू. आपण Namaste Phaltan यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर आमचे Namaste Phaltan चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा
एकूण एकदा सांगतो.
आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर करा. तर एकंदरीत विडणी पंचायत समिती जिल्हा परिषद गटाचा आपण निकाल पाहत आहोत, कुणाचा किती मतदान मिळालं, विधानसभेसाठी कुणाला किती आघाडी मिळाली. तर विडणी पंचायत समिती गणातून सचिन पाटील यांना 1111 मताची आघाडी मिळालेली आहे. तर सांगवी पंचायत समिती गणातून सचिन पाटील यांना 2023 मताची आघाडी मिळालेली आहे. एकंदरीतच विडणी जिल्हा परिषद गटातून 3034 मताची आघाडी ही विद्यमान आमदार सचिन पाटील यांना मिळालेली आहे. या व्हिडिओमध्ये आपण इथं थांबण्यापूर्वी आपण पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.
नवीन गटात.